सर, एक सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाच्या समर्थनात तुम्ही रॅली काढताय, संविधान सन्मान रॅली. नेमकी रॅलीचं काय उद्दिष्ट आणि रॅली कशी जाणार, कुठं समाप्त?
रॅली चालू होणार आहे जालना शहरातल्या मामा चौकापासून ते साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांच्या स्मारकापर्यंत तिथं समाप्ती होणार आहे. आणि रॅलीचा उद्देश असा आहे की जे सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय दिला आहे की आरक्षण उपवर्गीकरण झालं पाहिजे, त्या संदर्भात मातंग समाजाची खूप वर्षापासून लढा होता की याच्यात उपवर्गीकरण झालं पाहिजे. उपवर्गीकरण झालं तर आम्हाला त्यामध्ये न्याय मिळेल. आणि दलितामध्ये सगळ्यात मातंग समाज हा खालचा घटक आहे आणि अत्यंत म्हणजे मागासलेला वर्ग आहे. त्यामुळं उपवर्गीकरण झालं तर आमच्या मातंग समाजाला त्याचा आर्थिक, शैक्षणिक आणि बाकीच्या इतर गोष्टीत तो पुढारलेला होईल.
दादा, अजून एक काही तुमच्या मागण्यांचे फलक आहे, त्यामध्ये स्वतंत्र 5% आरक्षणाची मागणी केलेली दिसते.
आता ते आयोगानुसार आणि शासन ठरवून ते आता किती टक्के आरक्षण द्यायचं तर, पण आम्हाला जर आरक्षण मिळालं तर आमचा शैक्षणिक उन्नती होईल, आर्थिक उन्नती होईल आणि मागासलेला समाज आमचा चांगल्या याला येईल. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे की जे न्यायालयाने जो निर्णय दिलेला आहे तो या राज्य सरकारने तात्काळ लागू केला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि जर राज्य सरकारने तो जर निर्णय जर लागू केला तर मातंग समाज हा त्या पक्षाच्या पाठीमागे राहील जो मातंग समाजाच्या हिताचा निर्णय घेईल. जो कोणी राजकीय पक्ष असेल तर त्या राजकीय पक्षाला मातंग समाज पूर्ण ताकदीने त्या पक्षाच्या पाठीमागे राहील. आणि जो जो राजकीय पक्ष मातंग समाजाच्या या मागणीच्या विरोधात भूमिका घेईन त्याच्या विरोधात मातंग समाज मतदानाच्या टायमाला त्याच्या विरोधात भूमिका घेईन. मातंग समाज जो पक्ष आमच्या विरोधात भूमिका घेईन त्याच्या विरोधात मातंग समाज मतदान करणार नाही. माझं नाव रवी राजू पाखरे.
अरे देत कसं नाही, अरे देत कसं नाही. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणतो देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
डॉक्टर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
लागलं नाही पाहिजे.
संविधानाचा या ठिकाणी सन्मान करण्यासाठी एकत्र झालेलो आहोत. सगळं माझ्या सर्व तरुण मित्रांना, नवसैनिकांना विनंती आहे.